शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा 16 जुलै रोजी कर्जतमधील शेळके हॉलमध्ये सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली असल्यानं या सभेची जय्यत तयारी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडीच्या वतीनं करण्यात येते. तर या सभेची नियोजनासंदर्भातील आढावा बैठक उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली तसंच कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात 11 जुलै रोजी पार पडली. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी आपलं मत मांडताना म्हणले की कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर पुन्हा शिवसेनेचा भगवा फडकणार असून त्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालो आहोत. विधानसभा निवडणुकीत समोरील उमेदवाराच्या तोडीस तोड आपण ही निवडणूक लढणार असल्यानं आपापसातील मतभेद बाजूला सारत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी एक दिलाने कामाला लागूयात. तर येत्या 16 जुलैला आपल्या नगरीत सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे येणार असल्यानं त्यांचं या नगरीत भव्य स्वागत करण्यात येणार असून त्यांचे विचारमंथन यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असंही आवाहन त्यांनी यावेळी केलं.
उत्तम शेठ खूप खूप म्हणजे गोष्टीवरती त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात लक्ष ठेवतो. त्यांनी आता 2 महिन्यामध्ये त्यांनी सांगितलं, रोज मला मेसेज कर, रोज काय सांगेल ते मला मला काम सांग, मी ते काम आम्ही करू. आपले पदाधिकारी नेते त्या ठिकाणी येऊन काम करणार आहे. तर त्यांच्याबरोबर आपण आजपासूनच तुम्ही सगळे कामाला लागलेले पाहिजे. शिवसंपर्काच्या माध्यमातून मी बघितलं की प्रत्येक ग्रामपंचायतला प्रत्येक कार्यकर्ता, मग तिथं सक्रिय कार्यकर्ता असेल, आजी म्हणजे पदाधिकारी असेल, काही पदाधिकारी पण नाही पण ते सक्रिय शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. ते प्रत्येक जण त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. 16 तारखेला बरेचसे पक्षप्रवेश त्या ठिकाणी होणार आहेत. तर त्या पक्षप्रवेशासाठी आपण पण आपल्या विभागात काही पक्षप्रवेश असतील तर आजपासून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून 16 तारखेला आपला तो पक्षप्रवेश कसा करता येईल त्यासाठी आजपासूनच कामाला लागूया. या 2 वर्षाच्या काळामध्ये माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी उत्तम शेठ खूप खूप म्हणजे असा संघर्षाचा काळ प्रत्येक शिवसैनिकांनी त्या ठिकाणी काढला. बाबूशेठ सांगितल्याप्रमाणे त्यांच्यावरती पण एक मोठा म्हणजे ज्याचा काही संबंध नसताना अशी केस त्यांच्यावर टाकायचा प्रयत्न केला. असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतमधल्या आपल्या एका पदाधिकाऱ्यांनी, कारण कुठलीच संघर्ष करण्यासाठी पदाधिकारी आपल्या काहीच नव्हतं ना, कुठली आपल्याकडे सत्ता 2-8 वर्षामध्ये होती ना, आपल्याकडे कुठले अधिकार होते. पण एक होतं की आपण एक कुटुंब म्हणून एक जीवाने एका विचाराने राहिलो. शेवटीला आपण कुटुंबात काम करत असताना कुठेतरी कमी जास्त होत असतं, पण आपण कधी ते न करता की आपलं कुटुंब एक राहिलं पाहिजे.
या ठिकाणी आपण सगळ्यांचं राहिलं. आता येणाऱ्या 2 महिन्यात भेट आपला कुठं फोटो नसेल, आपलं कुठं काय नसेल तर ते सांभाळून घेऊन शेवटीला कसं आपण हा एक कुटुंब आज आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विचार घेऊन या मतदारसंघामध्ये कितीतरी लोक आपल्याकडे येणाऱ्या दिवसात येत आहेत. त्यांचा मोठा मोठा प्रवाह या ठिकाणी आपल्याकडे येण्यासाठी आहे. कारण आज एवढं नक्की माहिती आहे की या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार या ठिकाणी होणार आहे. हे प्रत्येकाला त्या ठिकाणी तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला ते समजून चुकले. त्यासाठी आपण सगळ्यांनीच आपले लोक जे लोक येतात त्यांना आपलं सामावून घेतलं पाहिजे, आपण त्यांची चर्चा केली पाहिजे, त्यांना एकरूप केलं पाहिजे. शेवटी आपल्याला एक कुटुंब एकत्र घेऊनच आपल्याला पुढे जायचं. कारण 2 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जो केलेला संघर्ष आहे तो येणारा प्रत्येक दिवस आहे त्याच्यानंतरचा फक्त तुमच्यासाठी असणार आहे. कारण तुम्ही कठीण काळामध्ये जी साथ दिली ती साथ म्हणजे 288 मतदारसंघ कर्जत खालापूर आपल्या पूर्ण मतदार महाराष्ट्रामध्ये आहेत, पण कर्जत खालापूर मतदारसंघ वेगळा होता. मतदारसंघामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण होतं. त्या वातावरणामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनीच एका ताकदीने बाळासाहेबांच्या पाठी उद्धव साहेबांच्या पाठी ठामपणे उभं राहिलात. आणि आता काही तासानंतर जे तुम्ही 2 वर्षामध्ये जी मेहनत केली, जे कष्ट केले, त्याचं जसा दादा बोलला मगाशी की आता ते पीक पूर्ण पिकलंय आणि आपल्याला आता खरंच आपले सुखाचे दिवस येणार आहेत. त्यासाठी आपल्या डोळ्यात तेल लावून फक्त 2 महिने पण नाही, काही तासच आहेत समजा, ते तास आपण प्रत्येकाने आपल्या बारकाईने आपल्या ग्रामपंचायतमध्ये लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी उत्तम शेठ बोलल्याप्रमाणे 30 ग्रामपंचायतचं इलेक्शन कधीही लागू शकतं, कारण याद्या जवळजवळ फायनल झालेल्या आहेत. तर त्या ठिकाणी आपण त्या ग्रामपंचायतमध्ये उत्तम शेठ आजपासूनच त्या तिसरी ग्रामपंचायतचं नियोजन केलं पाहिजे. कारण आपल्याबरोबर महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीचे आपले घटक पक्ष असतील त्यांच्याशी पण आपण चर्चा करून घेतली पाहिजे. जर उद्या इलेक्शन आलं तर असं नको की त्या टायमाला आपण बसून चर्चा करायची, तर ते तुम्ही तालुका प्रमुख म्हणून त्या ठिकाणी सगळे पदाधिकारी या ठिकाणी आपण बसून त्या त्या ग्रामपंचायतचं त्या ठिकाणी नियोजन करा. खालापूर तालुक्यामध्ये एकच ग्रामपंचायत आपल्याकडे आहे आणि तालुका प्रमुखांची ती ग्रामपंचायत आहे, म्हणजे तिथलं नियोजन ते स्वतःच करतील, कारण ते तेवढे सक्षम आहेत. आपण सगळे मिळून आदित्य साहेबांचा दौरा कसा यशस्वी होईल, तो यशस्वी होणारच आहे, कारण आतापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले ते तुम्ही सर्वांनी मिळून त्या ताकदीने यशस्वी केलेले आहेत. पण आता आदित्य साहेबांचा दौरा आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने यशस्वी करायचा आहे. त्यासाठी जे काही नियोजन करायचं आहे ते दोन्ही तालुका प्रमुख असतील, सगळेच पदाधिकारी असतील त्या ठिकाणी करतील. आणि 16 तारखेला आपल्याला आदित्य साहेबांना एक वेगळ्या वेगळ्या स्वागताने आपल्याला त्या स्टेजवर घेऊन जायचं आहे.